आलास जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये शिवसेना व भाजपच्या उमेदवारांना प्रचंड मताने विजयी करा असे आवाहन करीत नरसिंहवाडी येथे शिवसेना व भाजपची पदयात्रा पार पडली आहे. आलास जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या शिवसेनेच्या उमेदवार सलमा आयुब खान वाळवेकर व भाजपच्या पंचायत समितीच्या सुमया अबिद पटेल या दोन्ही उमेदवारांच्या प्रचारार्थ नरसिंहवाडी येथे पदयात्रा काढण्यात आली. सरपंच अरुंधती जगदाळे व उपसरपंच धनाजीराव जगदाळे यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून पदयात्रेस प्रारंभ झाला. यावेळी बोलताना सरपंच व उपसरपंच जगदाळे यांनी युती सरकारने कन्यागत महापर्व कालामध्ये दिलेला कोट्यावधी निधीमुळे नरसिंहवाडीबरोबर तालुक्यामध्ये विकास गंगा आली आहे. जिल्हा परिषद व पंचायत समितीमध्ये ही विकासासाठी शिवसेना व भाजपच पर्याय असल्याचे सांगितले आहे. नरसिंहवाडी येथील विठ्ठल मंदिर येथून पदयात्रेस सुरुवात झाली. यावेळी संतोष धनवडे, अभिजित जगदाळे, आनंदा कुंभे, सुधीर पाटील, नितीन निंबाळकर, संजय पवार, बाबू जमादार, लहू मंगसुळे आदी जण उपस्थित होते. शिवसेना व भाजपचे कार्यकर्तेही या कार्यक्रमास मोठ्या संख्येने उपस्थित होते. नरसिंहवाडीमधून मताधिक्य देण्याचा निर्णय यावेळी कार्यकर्त्यांनी घेतला आहे.